बोगस शहाऐंशी विशेष शिक्षकांचे समायोजन प्रक्रिया थांबवा, चौकशी करा, डॉक्टर पंकज साळुंखेंची पत्रकार परिषदेतून मागणी. गेल्या अनेक महिन्यांपासून डॉक्टर पंकज साळुंखे हे प्रसार माध्यमाच्या माध्यमातून बोगस विशेष शिक्षकांचे समायोजन प्रक्रिया थांबवण्यासाठी प्रयत्नशील आहेत, लढा देत असून बोगस विशेष शिक्षकांचा चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी धरत पाठपुरावा करीत असून त्याच संदर्भात दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आजपासून बोगस शहाऐंशी विशेष शिक्षक हे समायोजन प्रक्रिया मागणीसाठी आंदोलनाला बसले असून ती चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी बोगस असून त्यांचीच चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषदेतून केली आहे. अकरा हजार सातशे एकोणनव्वद पानांचा बंच या ठिकाणी त्यांनी शासनाला माहिती पुरवली असून बोगस शहाऐंशी शिक्षक त्यासह अनेक बोगस शिक्षकांची या ठिकाणी चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली असून प्रामुख्याने आज बसलेल्या बेमुदत उपोषणाला बसलेल्या शहाऐंशी विशेष शिक्षकांचे समायोजन प्रक्रिया थांबवण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. जर सीओंनी चुकीच्या पद्धतीने समायोजन केले तर हायकोर्टात जाणार असा देखील इशारा त्यांनी दिला असून यात पालकमंत्री रावल सीओंवर दबाव टाकत असल्याचा देखील त्यांनी आरोप केला आहे. तर पालकमंत्री जयकुमार रावल यांनी या प्रकरणात हस्तक्षेप करू नये, जर हस्तक्षेप कराल तर इतर सगळे प्रकरणे देखील बाहेर काढील असा इशाराच या ठिकाणी पत्रकार परिषदेतून डॉक्टर पंकज साळुंखे यांनी दिला आहे. सदर प्रकरण हस्तक्षेप करू नये व मला देखील हलक्यात घेऊ नये असा इशारा डॉक्टर साळुंखे यांनी दिला आहे. तर उपमुख्यमंत्री यांनी देखील या प्रकरणात हस्तक्षेप करू नये, दबाव टाकू नये असे देखील त्यांनी सांगितले, अन्यथा सगळ्यांचा करेक्ट कार्यक्रम होणार असा पत्रकार परिषदेतून हस्तक्षेप करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांना इशारा दिला आहे. त्यामुळे या शहाऐंशी शिक्षकात एकही खरा विषय शिक्षक नाही असं देखील त्यांनी सांगितले व संबंधित बोगस शहाऐंशी विशेष शिक्षकांचे समायोजन प्रक्रिया थांबवण्यात यावी व सखोल अशी चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या पत्रकार परिषदेतून करण्यात आली आहे.
आपल्या सर्वांना माहिती असेलच की दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी आमच्या मातोश्री ज्या आहेत त्यांचं निधन झालेलं आहे. तर त्यांच्या निधनामुळे मी दुःखात होतो, अजूनही दुःखात आहे.
परंतु परवाच्या दिवशी तेराव्याचा कार्यक्रम झाला आणि म्हणतो की एक दिवसासाठी बाहेर काढण्यात येतं, त्यामुळे मला माझ्या बहिणीच्या घरी बोलवण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे मग मी आज इथं आलो. परंतु इथं आल्यानंतर मला तेराव्या आईचं जे तेरावं होतं एक अठरा तारखेला, त्या दिवशीच मला रात्री मी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून एका टी व्ही चॅनलला एक बातमी पाहिली, व्हिडिओ पाहिला काही विशेष शिक्षकांचा की जे अपंग समावेशित शिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत आहेत. मग या अपंग समावेशित शिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांनी त्या मुलाखतीमध्ये, त्यांच्या त्या इंटरव्ह्यूमध्ये असं म्हटलेलं आहे की आम्ही एकोणावीस ऑगस्टपासून बेमुदत आम उपोषण करणार आहोत. जर आमचं समायोजनाची प्रोसेस झाली नाही तर आम्हाला सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत. त्या तो व्हिडिओ पाहून मला पहिले तर सुरुवातीला हसू झालं, दुःखात होतो मी, तरी पण देखील मला हसू आलं. आता त्या याच्यामध्ये कोणत्या महिला आहेत, काय आहेत, त्या महिलांना तर मी अजूनपर्यंत बघितलेलं सुद्धा नव्हतं कधीच. परंतु हरकत नाही, त्या स्वतःला विशेष शिक्षिका म्हणतात, I accepted, असतीलही कदाचित. परंतु मी मागेच पत्रकार परिषद घेऊन आपल्या सर्वांना एक गोष्ट दाखवली होती की माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे तर तो निकाल हा फक्त अपंग एकात्म शिक्षण योजनेसाठीच आहे. त्याच्यामध्ये अपंग समावेशित समग्र शिक्षा योजनेचा काडी मात्र कुठलाही संबंध नाही. त्या योजनेच्या संदर्भातले सगळे काही जे दस्तावेज आहेत, म्हणजे त्या सुप्रीम कोर्टात मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निकालात तर जे काही सगळे दस्तावेज आहेत त्याचे सगळे हे दस्तावेज साधारणतः अकरा हजार सातशे एकोणऐंशी पानांचा. तुमच्या कोणाकडं जर हे सगळे कागद जर असले तर बघा विशेष शिक्षक मित्रांनो, हे सगळे ए टू झेड मुद्दामून मी या टॅबमध्ये मुद्दामून ते आणलेले आहेत. हे जर तुम्ही जर झूम करून बघितलं, आकडा बघा इथे सगळे अकरा हजार सातशे एकोणऐंशी पाने आहेत सगळे. हे हे अकरा हजार सातशे एकोणऐंशी पानांमध्ये एकाही पानामध्ये कुठल्याच शब्दाने सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने उल्लेख केलेला नाही की यांचं समायोजन करा अपंग समावेशितवाल्यांचं किंवा समग्र शिक्षावाल्यांचं समायोजन करा. याच्यात म्हटलेलं आहे अपंग एकात्मवाल्यांचं समायोजन करा, अपंग एकात्म शिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांचे समायोजन करा. दरदडीत हा कोर्टाचा निकाल आहे. परंतु शिंदे सरकारच्या कार्यकाळात जे कामं झाले ते कामं अतिशय जबरदस्तीने शिंदे साहेबांनी केले, एकनाथ शिंदेंनी. आजपर्यंत मी कधी या बाबतीत वाच्यता केली नाही, परंतु मी ठामपणे सांगतो शिंदे साहेबांनी सुद्धा जबरदस्तीने प्रशासनाला दबाव टाकून, दबाव तंत्राचा वापर करून त्यांनी त्यांच्या मतांसाठी या विशेष शिक्षकांचे सुद्धा त्या या याचिकेचा संदर्भ देऊन की या याचिकेचा संदर्भ नाही, काहीच संदर्भ नाही, कुठलाही संबंध जुळत नाही, याचा संदर्भ वापरून कोण बघणार आहे अकरा हजार सातशे एकोणऐंशी पानं? लगाओ सबका काम बजाओ, मेरे को सिर्फ दुनिया का विश्वास जिंकता है. हे जे आहे शिंदेजी, ठीक आहे, हरकत नाही, मी तुमच्या विरोधात नाही, तुम्ही खूप चांगले मोठे नेते आहात, उपमुख्यमंत्री आहात, मुख्यमंत्री पदावरून तुमची उपमुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाली, चांगले आहे. परंतु माझं म्हणणं काय आहे की तुम्ही जो दबाव तंत्र वापरून तुम्ही जे लोकांना मूर्ख बनवलं आणि जे आदेश काढले, आदेश चुकीचे आहेत, हे आदेश चुकीचे आहेत, चला आदेश चुकीचे आहेत, चुकीचे आहेत, परंतु आता या आदेशाला मुख्य विषय अजून असा की याच्यामध्ये मी स्वतः या योजनेच्या संदर्भातल्या अपंग एकात्म अपंग समावेशित शिक्षण योजनेमध्ये राज्यस्तरीय ज्या चौकशा सुरू आहेत या चौकशी समितींमध्ये मी आज रोजी केंद्र शासनाच्या वतीने काम करतो आहे. आता हे शिक्षण संचालकांचे पत्र तुम्ही झूम करा, दाखवा, याच्यामध्ये क्लिअर क्लिअर आदेश आहेत, जर तुम्ही बघितलेत. उक्त गठीत समितीने या विषयासंदर्भात एकत्रित चौकशी करताना श्री पंकज दादासाहेब साळुंखे महामंत्री यांना सहभागी करूनच चौकशी करण्यात यावी. ही चौकशी अजूनपर्यंत झालीच नाही, ही चौकशी झाली नाही. आणि त्याच्या अगोदर लिटरली या इथल्या शिक्षणाधिकारी ज्या महिला आहेत, किरण कुवर, या महिलांनी यांनी तब्बल पाच पाच लाख रुपये प्रत्येक शिक्षक याने जमा करावे आणि प्रत्येकाचे मी समायोजन करून देईल. हे जबाबदारीने बोलतोय, माझ्याकडे पुरावा आहे. हॉटेल सुरुची येथे मागच्या पत्रकार परिषदेमध्ये मी सांगितलं होतं, हॉटेल सुरुची सोनगीरचे जे आहे तेथे संदीप निकम, पंकज चौधरी यांची सगळ्यांची बैठक झाली, वीरेंद्र सूर्यवंशी यांची सगळ्यांची बैठक झाली आणि या बैठकीअंती किरण कुवर जे आहे यांचे अहो म्हणजे त्यांचे मिस्टर, त्यांचा नवरा, त्यांनी डेव्हलप केली. आता त्यांचा जो नवरा आहे, किरण कुवरबाईंचा नवरा, हा त्या प्राथमिक शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये पिऊन सारखा पर बाहेर तिथे बसलेला असतो. का म्हणून बसलेला असतो? पैशांचंच कलेक्शन करतो मेन. या किरण कुवरबाईवरती आता सुद्धा रिसेंट जे नांद्रेबाई अँटी करप्शनमध्ये सापडल्या, तर त्या नांद्रेबाईंनी कोणाच्या इशाऱ्यावरती पैसे घेतले होते? याच किरण कुवरबाईंच्या इशाऱ्यावरती पैसे घेतले होते. असं मी नाही सांगत, असा मी आरोप नाही करत, हा असा आरोप त्या नांद्रेबाईंनी केला. हे प्रसार माध्यमांमध्ये सुद्धा आपण सगळं प्रकाशित केली ही गोष्ट.
तर अशा करप्टेड बाईची ऑलरेडी डिपार्टमेंटल इन्क्वायरी सुद्धा चालू आहे. मध्यंतरी अँटी करप्शनमध्ये स्वतः देखील ट्रॅप झाल्या होत्या, स्वतः त्यांना निलंबित केलं होतं. आणि निलंबित असणाऱ्या अशा महिलेला शिक्षणाधिकारी पदावर, ते सुद्धा इतक्या संवेदनशील जिल्ह्याचं प्राथमिक शिक्षणाधिकारी पद बहाल केलं, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आता त्याच महिलेने पाच पाच लाख रुपयाची डिमांड केलेली आहे. त्याच्यापैकी काही प्रमाणात जे टोकन अमाऊंट म्हणतो ती टोकन अमाऊंट सुद्धा जमा केलेली आहे. मग इतकं करण्यासाठी यांना जे पाठबळ लागणार होतं, आता तुम्ही काउंट करून घ्या, <coughs> पाच लाख गुणिले एकशे सोळा किती होते अमाऊंट, ही आपण आपल्या पद्धतीने काउंट करा. ही काउंट झाल्यानंतर मग आता याच्यातला वाटा हिस्सा कसा करायचा, तर मग याच्यातला वाटा हिस्सा पहिला वाटा जिल्ह्याचे पालकमंत्री, दुसरा हिस्सा जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी की ज्यांची हकालपट्टी मी केली, माझ्या सांगण्यावरून त्यांची हकालपट्टी झाली जिल्ह्यातून, विशाल नरवडे. विशाल नरवडेची हकालपट्टी कशी झाली, काय झाली, मी हे तुमच्या सर्व जणांच्या समोर मी भले पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या सगळ्या काळ्या कारनामांची काळाकट्टा चिमटा समोर ठेवला होता, प्रशासनासमोर ठेवला होता, वरिष्ठ पातळीवरती मी त्याचा पाठ पाठपुरावा केला आणि त्याच्यानंतर त्यांना हे पद सोडावं लागलं आणि त्यांच्याऐवजी अजीज शेख नावाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आता बसलेले आहेत. मी काल ऑन कॅमेरा अजीज शेख यांची भेट घेतली आणि ऑन कॅमेरा मी त्यांच्याशी जे काही सगळं काही संभाषण केलं, त्यांना माझ्याकडे असलेले हे सगळे पुरावे जे आहेत हे सगळे पुरावे मी त्यांना दाखवलो की म्हटलं हे बघा, मी शासनाच्या प्रत्येक चौकशी समितीमध्ये काम करतो आहे. हे दुसरं पत्र शिक्षण संचालक उप शिक्षण उपसंचालकांचं, हे बोंधवे साहेबांचं पत्र आहे शिक्षण मंत्रालयातलं. त्याच्यानंतर <clears throat> हे तुमचं श्रीधर शिंत्रे विशेष आयुक्तालयाचे जे शिक्षण आयुक्त आहेत, हे त्यांचे सचिव आहेत, त्यांचे पी आहेत, हे त्यांचं पत्र आहे. त्याच्यानंतर सुनील चव्हाण त्यावेळेस प्राथमिक शिक्षण संचालक होते, हे त्यांचं पत्र आहे. म्हणजे हे सगळे पत्र जे आहेत या चौकशी समितीत मी आहे. शिवाय सर्वात महत्त्वाचं, मी मध्यंतरी जे जिल्ह्याचे आपले लाडके पालकमंत्री माननीय जयकुमार रावल यांना मी प्रेमपूर्वक सांगितलं होतं की साहेब तुम्ही खूप चांगले आहात, ह्या चांगुलपणाचा फायदा तुम्ही घेऊ नका. आज मला जबाबदारीने सांगावं लागतंय, याच्यातला सुद्धा हिस्सा तुम्हाला मिळणार आहे, म्हणून तुम्ही पालकमंत्र्या नात्यानं इथल्या सीओनवरती प्रेशर करत आहात का?
जर तुम्हाला जर पैसे जर हवे असतील, मला तुम्ही सांगा तुम्हाला किती पैसा पाहिजे. माझ्या मेहनतीने मी निश्चित पैसा एवढा कमवलेला आहे. तुम्ही माझ्या मागे ईडी लावा, सी बी आय लावा, काय लावायची ती लावा, परंतु साहेब मी तुमच्यावर खूप प्रेम करतो, मनापासून प्रेम करतो. म्हणून जयकुमार भाऊ, तुम्हाला या मी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून तुम्हाला माझं अजूनही नम्रपणे विनंती आहे, नम्रपणे निवेदन आहे माझं तुम्हाला की तुम्ही या प्रकरणात हस्तक्षेप करू नका. कालही काल दिनांक काल काय तारीख होती, एकोणावीस तारीख ना, काल एकोणावीस ऑगस्ट दुपारी दोन वाजता तुमचे पर्सनल असिस्टंट हे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अँटी चेंबरमध्ये बसलेले होते. दुपारी दोन ते साडेतीन वाजेची घटना. ते मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावरती दबाव करून सांगत होते. त्याच्यानंतर संध्याकाळी माझे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी बैठक झाली. मी मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांना मी हे सगळे दस्तावेज दाखवलेले आहेत. आणि तरी देखील तरी देखील जर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जर पालकमंत्र्यांचा दबाव सहन जर केला आणि यांचं समायोजन जर केलं तर मग मला नाईलाज असतो माननीय सर्वोच्च न्यायालयात या सर्वांविरुद्ध कंटेम्प्ट पिटिशन फाईल करावे लागेल. परंतु त्याच्या अगोदर माझ्या मनातलं अजून भरपूर काही आहे बोलायचं. जयकुमार भाऊंना एक माझी परत एक मनापासून विनंती आहे, भाऊ तुमच्यावर मी प्रेम करतो, तुम्ही खूप मोठे आहात. मी आज रोजी तुमच्या परिवारावर, परिवारातल्या सदस्यांवर खूप सारे उपकार केलेले आहेत. त्यांना खूप मोठमोठ्या संकटांमधून मी सांभाळलेलं आहे. आजही जर मी तोंड उघडलं, मला तुम्ही तुमच्या इतरत्र बाकीच्या माणसांसारखं समजू नका, ही माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. जर मी माझ्या वतीने तोंड उघडलं तर निश्चित याची भली मोठी किंमत भली मोठी किंमत नाहक तुम्हाला चुकवावी लागेल. मी तुमच्यावर प्रेम करतो भाऊ, त्यामुळे मला तुम्ही मजबूर करू नका आणि या प्रकरणात माझा तुम्ही कृपा करून हस्तक्षेप करू नका. तुम्ही पालकमंत्री म्हणून आहात तर जिल्ह्याचा विकास करा. आजही तुमच्या जिल्ह्यामध्ये भरपूर सारे प्रश्न आहेत, आजही भरपूर सारे प्रश्न आहेत. त्या प्रश्नांना तुम्ही त्या प्रश्नांकडे लक्ष द्या. तुम्हाला या फायलीमधून जर काही पैसा पाहिजे असेल तर मला सांगा, मी परत बोलतो. परंतु याच्याकडं तुम्ही लक्ष देऊ नका. शिवाय या माध्यमातून अजीज शेख यांना देखील माझी एक चेतावणी आहे. अजीज जी, मी काल तुमचं ऑन कॅमेरा तुमच्यासोबत जी काय बैठक माझी सगळी झालेली आहे त्याचे व्हिडिओ फुटेजेस देखील माझ्याकडे आहे. जर तुम्ही यांचं कोणाचं समायोजन केलं असाल तर मग मला पुढे भविष्यात तुमचे तुमचे शेवटचे जे दहा महिने आहेत अखेरचे, की तुम्ही जे दहा महिने अखेरचे इथे तुम्ही रिटायर होणार आहात, दहा महिन्यानंतर तुम्हाला पेन्शन पण मिळणार नाही. तुमचे इतरत्र सगळे काळेगोळे धंदे जे आजपर्यंत असतील नसतील ते सुद्धा सगळे बाहेर निघतील. शिवाय मी आज असं ऐकलं की आज काही लोक विशेष शिक्षक हे आंदोलनाला बसलेले आहेत जेल रोड येथे, तर या विशेष शिक्षकांचं लिडिंग माननीय संदीप दादा निकम हे करत आहेत. त्यांनी कदाचित तुमच्याकडे बाईटही दिल्या असतील, अंदाज आहे माझा, कारण की आज सगळ्या याच्यामध्ये तेच व्यक्तिमत्व आहे, कारण की सगळ्यांचं मेन कलेक्शन करणारा हाच संदीप निकम मेन. संदीप दादा निकम जर मी तोंड उघडलं तर मग नागपूरपासून तर इथपर्यंतची सगळ्या कवचकुंडला मी बाहेर काढेन. त्याच्यामुळे संदीप निकम या व्यक्तीने सुद्धा शांत बसावं. बंगल्याचं बांधकाम कुठं चालू आहे, किती कोटीचा बंगला बांधला चालू आहे, साधा शिक्षक माणूस आहे, मला तोंड उघडायला मजबूर करू नका भाऊ कोणीच. आणि अजून सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं सांगतो जबाबदारीने, आंदोलनाला जे बसलेले आहेत या सगळ्यांची, हे सगळे पहिले तर म्हणतो या सगळ्यांची चौकशी करायला पाहिजे, हे खरे आहेत किंवा खोटे आहेत. पहिले यांची चौकशी करा, जे आंदोलनाला बसलेले आहेत आज यांची चौकशी करा. याच्यापैकी नव्याण्णव टक्के जर नाही खोटे सापडले तर मी माझ्या वडिलांचं नाव लावणार नाही, दिलीपराव साळुंखे. आणि जर यातले जर सगळेच्या सगळे जर खोटे आढळले तर मग याद राखा, या पंकज साळुंखेशी गाठ आहे. हा विषय माझ्यासाठी तोडपाणीचा विषय नाही आहे, सेटलमेंटचा विषय नाही आहे. भावंडांनो, मंत्री महोदयांनो, उपमुख्यमंत्री महोदय, तुम्हाला सुद्धा माझं तुम्हाला याच्यातून सांगणं आहे, शिक्षण मंत्री महोदय तुम्हाला सुद्धा माझं सांगणं आहे, करायला बसलो तर भरपूर काही होऊ शकतं, मला करायला मजबूर करू नका, या विषयाशी छेडछाड करू नका. जे काही असेल ते प्रामाणिकपणे होऊ द्या, प्रामाणिकपणे तुम्ही करा. खरे विशेष शिक्षक जे आहेत त्यांचं समायोजन करा, मी त्यांच्या समानार्थ आहे. परंतु जर तुम्ही या संदीप निकम सारख्या खोट्या व्यक्तीचं जर समायोजन जर करत असलात तर मग मला त्या मयत, आता मी नाव काय घेत नाही, परंतु उगाच भाजी कुठल्या आणि कुठं जाईल, त्यामुळे झाकली मूठ सव्वा लाखाची. संदीप दादा निकम, पंकज दादा चौधरी, हे तुम्हा सर्वांवरती मी प्रेम करतो रे बाबांनो, म्हणून तळमळीचं तुम्हाला सांगणं आहे. तुमच्यावर जो शिक्का लागलेला आहे हा शिक्का पुसा. तुमच्या बायकांना, तुमच्या पोरांकडे लक्ष द्या. कशाला भडवेगिरी करतात, कशाला चाटुगिरी करतात, काही मिळणार नाही याच्यातून. कशाला दलालीचा शिक्का लावून घेतात? दलाल म्हणून तुमची ख्याती आज पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेली आहे. कमिशन एजंट म्हणून तुमची ख्याती आज सगळ्या पूर्ण महाराष्ट्राला प्रसिद्ध झालेली आहे. पंकज साळुंखे गप्प होता, आता त्याच्यानंतर गप्प राहणार नाही. गेल्या पाच वर्षापासून आमच्या आई या फुफ्फुसाच्या आजाराला ग्रस्त होत्या. माझं पूर्ण लक्ष त्यांच्याकडे होतं, म्हणून मी या पाच वर्षात भरपूर प्रमाणात अपंग युनिटकडे माझं दुर्लक्ष झालं. आता माझं संपूर्ण लक्ष याच्याकडे आहे. जास्त आता मी काही बोलत नाही, बोलायला भरपूर काही आहे, परंतु शॉर्ट बट स्वीट एवढंच सांगतो की माझ्या शेपटीवर पाय ठेवू नये. जयकुमार भाऊंना पुनश्च विनंती, एकनाथ शिंदेजींना सुद्धा पुनश्च विनंती की माझ्या शेपटीला पाय देऊ नये शिंदेजी. दादा भुसेंचा तर काय तो एक गरम तव्यावर थेंब आहे, अशी परिस्थिती दादा भुसेंची सध्या आहे शिक्षण मंत्री, त्याच्यामुळे मी त्यांच्यावर तर भाष्य करणारच नाही. राहिला किरण कुवरबाईंचा विषय, तर त्या खूप ज्या महिला आहेत त्यांची सुद्धा डिपार्टमेंटल चौकशी झाली पाहिजे. महिला म्हणून नव्हे तर ते शिक्षणाधिकाऱ्यांची शिक्षणाधिकाऱ्यांची चौ डिपार्टमेंटल चौकशी झाली पाहिजे. आणि अजिज शेख यांना माझा एक अखेरचा तुमच्या सर्वांच्या मार्फत निरोप की साहेब, शेवटचे दहा महिने आहेत, प्रेमात काढा, मी तुमच्यासोबत आहे. जर मी तुमच्यासोबत आहे तर रिपब्लिकन पक्ष तुमच्यासोबत आहे, रामदास आठवले तुमच्यासोबत आहेत, केंद्र सरकार तुमच्यासोबत आहे, तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. तुम्ही कायद्याद्वारा कायद्याप्रमाणे काम करा. जय भीम, जय महाराष्ट्र. आमच्या आईंना आज जाऊन चौदा दिवस झालेले आहेत. म्हणतात की एक दिवस बाहेर काढावं लागतं, आग्या जो असतो तो. मी आई माझ्या आईला अग्निमी दिल्या असल्या कारणामुळे मी बाहेर निघालो एका दिवसासाठी. परंतु ज्या आईचं ते तेरावाचा कार्यक्रम होता त्या दिवशीच मला एका मी व्हिडिओ बघितला. त्या व्हिडिओमध्ये दिसलं की काही आंदोलन करणार आहेत विशेष शिक्षक वगैरे. तर त्याचा मी त्या गोष्टीसाठी मी सीओनची भेट घेतली काल. आणि सीओनची भेट घेतल्यानंतर सीओंना मी आठवण करून दिली की मी तुम्हाला दिनांक पाच आठ तारखेलाच तुम्हाला मी हरकत घेतलेली आहे कायदेशीर. त्याच्या अगोदर अठरा सातलाच मी पत्र दिलेलं आहे. मान्य सर्वोच्च न्यायालयाचे कुठलेही आदेश नाहीत. माझ्याकडे अकरा हजार सातशे एकोणऐंशी पानांचा बंच आहे साक्षांकित. त्याच्यामुळं तुम्ही कुठल्याही समायोजनाच्या प्रक्रियेत याच्यात भाग हस्तक्षेप करू नका, कायदेशीर मार्गाने जा. जर तुम्ही याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने यांचं समायोजन जर केलंच तर मला कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करावं लागेल. त्याच पद्धतीने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावरती जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत जयकुमार रावल हे दबाव टाकत आहेत. या पालकमंत्री महोदयांना मी मागच्या वेळेसच त्यांनासुद्धा मी वॉर्निंग दिली होती की भाऊ तुम्ही या प्रकरणात हस्तक्षेप करू नका. जर तुम्हाला या प्रकरणात हस्तक्षेप करायचंच असेल तर मग मलाही सगळे प्रकरणं बाहेर काढावे लागतील आणि मला तुम्ही तुमचे इतरत्र जवळच्या सहकाऱ्यांसारखं तुम्ही समजू नका किंवा तुम्ही मला हलक्यात घेऊ नका, ही माझी तुम्हाला नम्रपणे विनंती आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो तर त्या प्रेमाचा फक्त तुम्ही मला मोबदला नका देऊ, परंतु तुम्ही काही करू सुद्धा नका. या असल्या प्रकरणांच्या किड्यांमध्ये तुम्ही किडे करू नका. एकनाथ शिंदेजी जे आहेत त्यांनासुद्धा माझी आग्रहाची विनंती आहे, तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, खूप मोठे उपमुख्यमंत्री आहात तुम्ही, तर तुम्ही सुद्धा तुमच्या प्रशासनावर बनावट पद्धतीने त्या सर्वोच्च न्यायालयाचा जो खरा निकाल आहे तो निकाल तुम्ही सांगा. प्रशासनाला त्या निर्णय घेण्यास भाग पडा. कायद्याच्या बाहेर राहून तुम्ही जर काम कराल तर मग सगळ्यांचा करेक्ट कार्यक्रम होईल.
खरा.
तर ह्या प्रकरणामध्ये माझं म्हणणं, माझं सांगणं एवढंच शेवटचं आणि अंतिम. आज रोजी मला असं समजलं हे लोक कालच बसायला पाहिजे होते, कालचं त्यांना सांगितलं होतं, परंतु आज जे लोक बसलेले आहेत शहाऐंशी लोक, जे हे सगळे शहाऐंशी लोकांची पहिले चौकशी करा. याच्यातला एकही जर एकही जर खरा आढळला, याच्यातला तो संदीप निकम आहे ज्याने आज तिथं बाईट दिलेली आहे, मला समजलं माझ्या सोर्सेसच्या माध्यमातून. अरे सर्वात पहिले संदीप निकमची चौकशी करा. आजपर्यंत हे सगळं जिथं कलेक्शन जे केलेलं आहे सगळ्यांचं, जे विशेष शिक्षकांकडून जे पैसे जमा केलेले आहेत, हा एजंट आहे, दलाल आहे, हा बडवा आहे, जबाबदारीने बोलतो मी, हा कलेक्टर आहे. कोणाचा? तर या दलाल लोकांचा. कोणाचा? तर पालकमंत्र्याचा. कोणाचा? तर मुख्य कार्याधिकाऱ्याचा. कोणाचा? तर प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांचा. आता प्राथमिक शिक्षणाधिकारी जे आहेत त्यांची ऑलरेडी डिपार्टमेंटल चौकशी चाललेली आहे. दोन दिवसापूर्वी ज्या नांद्रेबाई सापडल्या त्यांनी सुद्धा प्रेस नोटमध्ये त्यांचं नाव घेतलेलं आहे की मी कोणाच्या सांगण्यानुसार, तर किरण कुवर यांच्या सांगण्यानुसार दहा हजार रुपयांची लाच मी स्वीकारली. जर अशा जर प्रकाराचे जबाबदार अधिकारी जर बसलेले असतील एवढ्या संवेदनशील जिल्ह्यामध्ये तर मग काय काम? त्याच्यामुळं माझं सांगणं एवढंच आहे की जे काही असेल ते कायद्याप्रमाणे करा. आणि आज जे बसलेले आहेत साखळी उपोषण वगैरे, <coughs> पहिले यांची चौकशी करा.